नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कांद्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकून अतिशय पौष्टिक झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. याचं काय बनवायचं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत. तर इथे मी मध्यम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला हे कांदे सोलून घ्यायचे आहेत. पहा, आता दोन्ही कांद्याचे आपण साल काढून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण हे कांदे सोलून घेऊयात. दोन्ही कांदे इथे आपण सोलून घेतलेले आहेत. आता हे सोलून घेतलेले कांदे आहेत ना, ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. पहा, तर याचे 2 भाग केल्यानंतर अशा पद्धतीने आपण अगदी पातळसर असा उभ्या आकारामध्ये हा कांदा चिरून घ्यायचा आहे. पहा, कांदा अगदी पातळसर असा चिरला जावा यासाठी अगदी जवळजवळ तो कट करायचा, म्हणजे कांदा छान अगदी पातळसर असा चिरला जातोय. पाहू शकता, अगदी पातळ असा आपला हा कांदा चिरला जातोय. कांदा चिरल्यानंतर अशा पद्धतीने तो मोकळा सुट्टा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर अशा हाताने जमत नसेल तर आणखीन एक मी तुम्हाला ट्रिक सांगते कांदा चिरण्याचे, ते म्हणजे पहा, आपल्याकडे बटाट्याची साल काढण्यासाठी अशा पद्धतीचा पिलर असतो ना, त्याने तुम्ही हा कांदा पहा अशा पद्धतीने अगदी बारीक असा कट करू शकता. पहा, एका हातामध्ये कांदा अगदी जाम घट्ट पकडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने पिलरने हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा. ही सुद्धा तुम्ही ट्रिक नक्की वापरू शकता. पहा, इथे मी संपूर्ण कांदा उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर असा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर असं सुट्टा मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथे एक मिक्सिंग बाउल घेऊया, यामध्ये सर्व चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. सोबतच यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर 1 चमचा तांदळाचे पीठ, 1 चमचा बेसन पीठ, थोडीशी हळद घालूयात. सोबतच 1 चमचा लाल तिखट घालायचे आणि 1 चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घालूया. यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य छान व्यवस्थित असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात आपण सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही. चला, त्यानंतर इथे आपण घेतलेलं आपलं महत्त्वाचं म्हणजेच ज्वारीचे पीठ. तर 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं, थोडं थोडं करत यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाणी न घालताच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये ना थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी असतंच, मॉइश्चर असतं, ओलावा असतो, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता आपण हे पीठ यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला पुढे किती पाणी टाकायचं याचा अंदाज येतो. पहा, इथे मी संपूर्ण 1 वाटी ज्वारीचे पीठ वापरलेलं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा तुम्हाला इथे कांदा बऱ्यापैकी ओलसर झालेला दिसतोय ना. आता आपल्याला ना यामध्ये 2 चमचे दही घालायचे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं ताक वापरू शकता किंवा मग लिंबाचा रस वापरला ना तरीसुद्धा चालेल. दही घालायचे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पहा 2 चमचे 1 चमचे असं थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं. जसं जसं हे पीठ भिजलं जाईल ना तसं तसंच यामध्ये पाणी घालत जायचं आहे आणि आपल्याला जरासं मीडियम स्वरूपाचं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम जास्त पाणी नाही घालायचं, लागेल तसं पाणी घालायचं आहे. एक एक चमचे करून तुम्ही यामध्ये पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊ शकता. पहा साधारणतः आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी पहा या स्वरूपाची ठेवायची आहे. यापेक्षा जास्त पीठ घट्ट किंवा पातळ ठेवायचं नाही. छान अगदी व्यवस्थित असं या मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता या स्वरूपाचं आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. मिश्रणाचं स्वरूप पहा अशा प्रकारचं आहे. यानंतर लगेच आपल्याला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण बनवलं होतं ना त्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि यावरती पॅनवरती ठेवून तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हा गोळा आहे ना हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं पॅनवरती पसरवता येतं आणि हाताला सुद्धा चिटकत नाही. तर हे पॅनवरती पसरवताना पहा जरासं पातळसर असं पसरवून घ्यायचं आहे, जास्त जाडसर नाही पसरवायचं. मी पहा या आकाराचं हे बनवून घेतलेलं आहे, तुम्ही लहान मोठे बनवू शकता. आता यावरती ना आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. लो गॅसवरती हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटानंतर यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पाहू शकता वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. आता वरच्या बाजूने थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तुपाऐवजी इथे तुम्ही तेल वापरू शकता किंवा मग बटर वापरलं ना तरीसुद्धा चालेल. पहा खालच्या बाजूने काय मस्त असं हे भाजलं गेलेलं आहे, याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. आता दोन्ही बाजूने आपण हे असंच खमंग छान भाजून घेऊया. याला आपण कांद्याचे पराठे किंवा मग कांद्याचे थालीपीठसुद्धा म्हणू शकतो किंवा मग तुम्ही या रेसिपीला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याच पद्धतीने आपण आणखीन एक इथे थालीपीठ बनवून घेऊया. पुन्हा एकदा पॅनवरती थोडंसं तूप घालायचं आहे आणि गोळा घेऊन तो व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे हे थालीपीठ बनवू शकता. ही रेसिपी पहा अतिशय झटपट अशी तयार होते, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तुम्ही टिफिनसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता, अगदी झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे, कमीत कमी तेलामध्ये तयार होते.
तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. पहा, दुसरं थालीपीठसुद्धा आपण इथे बनवून घेतलेलं होतं. वरची बाजू पहा छान अशी कोरडी झालेली आहे. आता आपण हे पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने थालीपीठ अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. जितकं तुम्ही याला बारीक गॅसवरती खमंग असं भाजून घ्याल ना तितकंच हे चवीला खूप मस्त आणि अप्रतिम असे लागतात. दोन्ही बाजूनी असेच आपण हे थालीपीठ छान खमंग असं भाजून घेऊया. पहा, इथे आपण याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. मस्त असे गरमागरम हे थालीपीठ खायलासुद्धा खूप मस्त लागतात. पहा, छान असे ते आपले कांद्याचे थालीपीठ किंवा मग ह्याला तुम्ही पराठेसुद्धा म्हणू शकता तयार झालेले आहे. पहा, रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पहा, अगदी मस्त खमंग असे तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग असेच खाले ना तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात किंवा तुमच्या आवडीच्या इतर कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता. तर तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवर अशाच युनिक पौष्टिक रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग, बाय बाय.